सप्तशृंगीला mahishasurmardini असंही म्हटलं जातं, ते का? या पाठीमागची कथा तुम्हाला माहिती आहे का? सप्तशृंगी हे आद्यशक्तीचं मूळ स्थान मानलं जातं. एकशे आठ शक्तिपीठांपैकी एक आणि महाराष्ट्रात असणाऱ्या साडेतीन पीठांपैकी एक. तुम्ही जर मुंबईमध्ये राहत असाल आणि तुम्हाला सप्तशृंगीचं दर्शन करून एका दिवसात परत यायचं असेल तर vande bharat हा सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. ही ट्रेन सीएसटी वरून सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी निघते. त्यानंतर दादर, ठाणे आणि कल्याण असे स्टेशन घेते. कल्याणला ही ट्रेन सकाळी सव्वा सात वाजता पोहोचते आणि तिथून थेट नाशिक रोडला थांबते. बाहेरचा सुंदर असा निसर्ग बघत बघत आपला पावणे दोन तासाचा प्रवास कधी संपतो हे कळतही नाही. तसं मुंबईवरून नाशिकला ट्रेनने जाण्यासाठी बरेचसे ऑप्शन्स आहेत, पण एका दिवसात परत यायचं म्हटलं तर हा पर्याय सगळ्यात छान. ट्रेन अतिशय नीट अँड क्लीन आहे. याशिवाय तुम्ही तिकीट सोबतच केटरिंग सर्व्हिसेस बुक करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला ब्रेकफास्ट आणि चहा किंवा कॉफी मिळेल. खाणं पिणं करत, गप्पा मारत, इकडे तिकडे बघत आम्ही नाशिकला पोहोचलो सुद्धा. नाशिक रोड स्टेशनला पोहोचल्यानंतर स्टेशनच्या बाहेरच बस स्टँड आणि ऑटो स्टँड आहे. सप्तशृंगी गडावरच्या बसेस पकडण्यासाठी आपल्याला सीबीएस स्टँडला जावं लागणार आहे आणि नाशिक रोडवरून सीबीएसला जाण्यासाठी ऑटो रिक्षा किंवा बसचे ऑप्शन्स आहेत, पण लवकर पोहोचण्याचा पर्याय निवडायचा असेल तर रिक्षा बेटर. सीबीएस स्टँडवरून वणीच्या गडावर जाण्यासाठी एसी बसेस अवेलेबल आहेत. तुम्ही जर महिला नागरिक असाल तर सोन्याहून पिवळं, कारण तिकीट तुम्हाला अर्ध्या दरात मिळेल. सीबीएस वरून सप्तशृंगी गडावर जाण्यासाठी किमान दीड ते दोन तासाचा वेळ हवा. vande bharat नाशिक रोड स्टेशनला नऊ वाजता पोहोचते. त्यानंतर रिक्षाने सीबीएस स्टँडला येण्यासाठी अर्ध्या तासाचा वेळ आणि तिथून बस पकडून आपल्याला गडावर पोहोचण्यासाठी किमान बारा ते साडेबारा वाजतील. रस्ता चांगला असल्याने बसच्या प्रवासाचा फारसा त्रास होत नाही आणि सध्या पावसाळा चालू असल्यामुळे बाहेरचा हिरवा गार निसर्ग पाहताना अतिशय छान वाटतं. गाडी जशी जशी गडावर चढू लागते तसं तसं बाहेरचा परिसर पाहायला खूप सुंदर वाटतं. रस्त्यात मध्ये मध्ये धबधबेही पाहायला मिळतात. रस्त्याच्या खांबांवर हे त्रिशूळ दिसायला लागले की समजा आपण सप्तशृंगीजवळ पोहोचलो आहोत. आणि ते दूरवर डोंगराच्या मध्यभागी आपल्याला मंदिर दिसायला लागलेलं आहे.
हिरवाईने नटलेला डोंगर आणि त्याच्या मधोमध असणारं हे मंदिर पाहिलं की प्रवासाचा सगळा थकवा दूर होतो. मंदिरात जाण्यासाठी दोन पर्याय आहेत. एक म्हणजे चारशे बहात्तर पायऱ्या चढून पायी जाणं आणि दुसरं म्हणजे रोपवे. वयाची तिशी असलेल्या मला जरी रोपवेने जायची इच्छा असली तरी पासष्टी ओलांडलेल्या माझ्या आईला मात्र पायी जायचं होतं. आईच्या म्हणण्यानुसार देवाला जावं तर नेहमी पायी चालतच जावं, आयतं काय जायचं? तर मग आईचा शब्द म्हणजे काळ्या दगडावरची रेष असं म्हणून आम्ही पायी चालत जायला सुरुवात केली. मंदिराच्या पायथ्याशी आपल्याला पाहायला मिळतं हे त्रिशूळ आणि समोरच आहे महिषासुराचं मंदिर. इथे एक दीपमाळ सुद्धा आहे आणि त्यानंतर आहे पहिली पायरी म्हणजेच गणेश मंदिर. श्री गणेशाचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही पायऱ्या चढू लागलो. पायऱ्यांवर काही ठिकाणी आपल्याला बारी क्रमांक लिहिलेले पाहायला मिळतात, ज्यावर पायऱ्यांचा काउंटही लिहिलेला आहे. आणि हा आहे मार्कंडेय पर्वत, ज्या ठिकाणी मार्कंडेय ऋषी वास्तव्यास राहिले होते आणि त्यांनी इथे राहून शिवाची उपासना केली होती. काही पायऱ्या चढून गेल्यानंतर आपल्याला पाहायला मिळते राम मंदिर. या मंदिरात सुंदर अशी श्रीराम, लक्ष्मण, सीता आणि हनुमानाची मूर्ती आहे. थोडं पुढे चालून गेल्यानंतर आपल्याला राधा कृष्ण, श्री गुरु दत्त आणि श्री नवनाथ यांचंही दर्शन होतं. ऐकायला चारशे बहात्तर पायऱ्या खूप जास्त वाटत असल्या तरी या पायऱ्या चढून जाताना फारसा त्रास होत नाही. छानशा गप्पा मारत पंधरा ते वीस मिनिटात या पायऱ्यांचा प्रवास संपतो. त्यानंतर सर्वात टोकाशी आपल्याला पाहायला मिळतं श्री कालभैरव मंदिर. कालभैरवाचं दर्शन करून झाल्यानंतर आपण पोहोचतो थेट देवीच्या गाभाऱ्यात. अठरा भुजा असलेल्या, प्रत्येक हातात शस्त्र असलेल्या, स्वयंभू प्रकट झालेल्या या देवीचं वर्णन आपण शब्दात काय करणार? हा अनुभव प्रत्यक्ष डोळ्यांनी अनुभवायला हवा.
आणि फायनली आपलं दर्शन झालेलं आहे. सप्तशृंगीला mahishasurmardini असंही म्हटलं जातं. कोणत्याही पुरुषाकडून मरण येणार नाही असा वर प्रत्यक्ष महादेवाकडून मिळाल्यानंतर महिषासुराला माज आला होता. महिषासुराने स्वर्गात जाऊन इंद्रदेवाला त्यांच्या स्वर्गातून हुसकावून लावलं आणि इंद्रदेवांनी जाऊन ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे मदतीची मागणी केली. तेव्हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या तेजोमय शक्तीमधून प्रकट झालेली तीच सप्तशृंगी देवीने महिषासुराचा वध केला आणि सगळ्यांना त्याच्या जाचातून मुक्त केले, म्हणून देवीला mahishasurmardini असंही म्हटलं जातं. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघण्यासारखा आहे. सप्त म्हणजे सात आणि शृंग म्हणजे डोंगर. सात डोंगरांच्या रांगेत वास करते म्हणून तिला सप्तशृंगी म्हणतात आणि वणी या गावात असल्यामुळे या देवीला vanichiaai म्हणून हे ओळखलं जातं. असं म्हणतात देवीची दोन रूपं दिसतात, उग्र आणि सौम्य. navratri च्या दिवसात म्हणजेच जेव्हा महिषासुराशी युद्ध झालं होतं तेव्हा देवीचं उग्र रूप दिसून येतं. दर्शन करून झाल्यानंतर गडावरून खाली उतरण्यासाठीही रोपवे किंवा पायऱ्यांवरून पायी चालत जाण्याचे दोन मार्ग उपलब्ध आहेत. गडावरून खाली उतरल्यानंतर ज्या ठिकाणी दीपमाळ आहे त्या ठिकाणी आपल्याला जावळ काढण्याची जागा पाहायला मिळते. या ठिकाणी नारळही फोडले जातात. अशा तऱ्हेने छानपैकी देवीचं दर्शन झाल्यानंतर आम्ही सीबीएस स्टँडकडे जाण्यासाठी तीन वाजताची एसी बस घेतली. जाताना रस्त्यात छान छानसे वॉटरफॉलही पाहायला मिळाले. बसमधून जाताना दूरवरच्या डोंगरावर आम्हाला एक खिंडीसारखा मोठासा छेद पाहायला मिळाला. असं म्हटलं जातं की देवीने जेव्हा महिषासुराला त्रिशूळ फेकून मारलं तेव्हा त्या त्रिशूळाच्या प्रहाराने डोंगरावर हा छेद झाला. देवीचं दर्शन करून झाल्यानंतर आम्ही पाच वाजता सीबीएस स्टँडला पोहोचलो. आमच्या हातात अजूनही वेळ होता म्हणून आम्ही नाशिक रोड स्टेशन जवळ असलेल्या Muktidham मंदिरात जायचं ठरवलं. Muktidham हे सन एकोणीसशे एकाहत्तर साली बांधले गेलेलं एक संगमरवरी मंदिर आहे. मंदिर आणि मंदिराचा परिसर अतिशय सुंदर आहे. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात श्रीराम, लक्ष्मण, सीता तसेच श्रीकृष्ण यांच्या मूर्ती आहेत. याशिवाय मुख्य मंदिरामध्ये विठ्ठल, रुक्मिणी, दत्त, विष्णू, सूर्यनारायण, गणपती, नवग्रह अशा अनेक देवदेवतांच्या मूर्ती आहेत. इथलं सगळ्यात मोठं आकर्षण म्हणजे इथे साकारला गेलेला कैलाश पर्वत. इथे बारा ज्योतिर्लिंगांच्या त्यांच्या स्थानानुसार बनवलेल्या प्रतिकृती आहेत.
याशिवाय मंदिरात श्री हनुमान आणि साईबाबा यांच्याही सुंदर अशा मूर्ती आहेत. या मंदिरात देवदेवतांचं दर्शन घेता घेता एक दीड तास कसा निघून जातो कळतही नाही. मंदिराला एक प्रदक्षिणा मार्गही आहे. मंदिराच्या परिसरात अगदी मोजक्या दरात गेस्ट हाऊस अवेलेबल आहेत. तुम्ही जर फॅमिली सोबत जात असाल आणि राहण्याचा प्लॅन करत असाल तर हा उत्तम पर्याय आहे. आणि अशा तऱ्हेने आम्ही चक्क एका दिवसात सप्तशृंगी आणि मुक्तिधामचं दर्शन करून निघालो परतीच्या वाटेकडे, परत एकदा vande bharatने. ही ट्रेन नाशिक रोडला संध्याकाळी सात वाजून पस्तीस मिनिटांनी येते. कल्याणला रात्री पावणे दहा वाजता पोहोचते आणि सीएसटी ला रात्री दहा वाजून पन्नास मिनिटांनी. आम्ही परतीच्या तिकीटमध्येही मील बुक केलं होतं, म्हणजे घरी गेल्यावर जेवणाचं टेन्शन नाही. तर मग तुम्हाला आमची वन डे नाशिक ट्रिप कशी वाटली हे कॉमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणासोबत. तोपर्यंत thank you so much.